तर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. प्रभाग क्रमांक सहा ते दहा असं आम्ही आपल्याला सविस्तर सांगणार आहोत विजयी कोण आहेत आणि काहीशा फरकाने ज्यांना पराजय स्वीकारावा लागला. तर सगळ्यात आधी प्रभाग क्रमांक सहा अ मधून आरती प्रकाश घोगलिया ह्या भारतीय जनता पार्टीमधून सहा हजार सत्त्याण्णव मतं घेऊन विजयी झाले आहेत.
आणि यांचा सामना केला आहे महाविकास समिती अकोल्याच्या लीना मेश्राम यांनी. ही महाविकास समिती जी आहे ती मेश्राम यांच्याकडून नेमण्यात आली आहे आणि ही केवळ या एक दोन प्रभागापुरतीच मर्यादित होती. त्यांचे काही उमेदवार निवडून आले, एक उमेदवार निवडून आला आहे त्यांचा तसा, परंतु हा सामना जो आहे दोघांमधला तो जास्त काही चुरशीचा ठरला नाही. भाजपाच्या ज्या आहेत आरती प्रकाश गोगले यांचा जवळपास चार हजार सहाशे शहाऐंशी मतांनी विजय झाला आहे.
आणि प्रभाग क्रमांक सहा ब मधून हर्षद भांबेरे यांनी सुद्धा भाजपामधून पाच हजार सत्त्याण्णव मतं घेऊन विजय मिळवला आहे. आणि हर्षद जे आहेत ते निमंत्रण हॉटेलचे संचालक आहे आणि मला असं वाटते त्यानंतर ही आता एक युवक म्हणून आणि राजकीय नेतृत्वात त्यांची पहिलीच वाटचाल असेल.
आणि त्यांचा सामना जो झाला आहे चेतन सुरेश पाटील, जी सुरेश पाटील काँग्रेसमध्ये कट्टर समर्थक म्हणून ओळखले जायचे, भाजपा काही वेळ भाजपामध्ये होते, त्यांनी शिवसेनेचा आपला धनुष्यबाण हातात घेत त्यांच्या मुलांनी तिकीट घेतली होती. चेतन सुरेश पाटील यांना जवळपास दोन हजार दोनशे त्रेसष्ट मते मिळाली. यांचा जो पराभव आहे तो दोन हजार आठशे चौतीस मतांनी पराभव झाला आहे.
तर सहा प्रभाग क्रमांक सहा क मधून जो विजयी उमेद ज्यांनी विजय मिळवलाय त्याच्यामध्ये जवळपास पाच हजार बहात्तर मतं आणि पुन्हा एकदा भाजप निखिता राहुल देशमुख.
आणि त्यांचा सामना जो आहे तो सारिका रुपेश जयस्वाल, ज्या कट्टर भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवार होत्या, म्हणजे त्यांना तिकीट न मिळा मिळाल्यामुळे त्या धनुष्यबाण हातात घेऊन त्या उभ्या होत्या.
असा तर असा त्यांचा कट्टर त्यांना एक सामना होता. आणि आता प्रभाग क्रमांक सहा ड मध्ये पवन मुकुटरावजी महल्ले यांनी भारतीय जनता पार्टीमधून जवळपास पाच हजार चारशे सत्तेचाळीस मतं घेत विजय मिळवला आहे.
त्यांचा सुद्धा सामना जो आहे तो भारतीय जनता पार्टीतून धनुष्यबाण हातात घेणारे म्हणजे शिंदे गटात जाणारे राजेश जोशी जे आहेत त्यांच्यासोबत झाला, पण त्यांचाही जो पराभव आहे तो जवळपास तीन हजार पाचशे बारा मतांनी पराभव झाला आहे.
आणि प्रभाग क्रमांक सात कडे आपण वळणार आहोत. प्रभाग क्रमांक सात अ मध्ये आपण बघूयात की विजय उमेदवार जे आहेत त्याच्यामध्ये आहे सुवर्णरेखा विजय जाधव, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नऊ हजार सहाशे एक्क्याऐंशी.
आणि त्यांचा सामना जो आहे, मी म्हटलं मगाशी सांगितलं की महाविकास समिती जी आहे जी मेश्राम यांनी तयार केली होती, त्यांच्या स्वाती कडोळे यांच्यासोबत तो सामना होता आणि जवळपास चार हजार चारशे नऊ मतांनी ह्या ज्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार आहेत सुवर्णरेखा विजय जाधव यांचा विजय झाला आहे.
प्रभाग क्रमांक सात ब मधून ज्यांनी विजय मिळवला आहे त्या पाच हजार जवळपास पंचवीस मतं घेऊन महानगर विकास समिती चांद बोजा चौधरी यांनी.
हा आणि त्यांचाही सामना जो आहे त्यांचा सामना काँग्रेसच्या उमेदवारासोबत झाला आहे. ते आहेत मोहम्मद इरफान अब्दुल रहमान यांच्यासोबत त्यांचा सामना झाला.
अत्यंत अटीतटीचा हा सामना होता. जवळपास केवळ सत्तावीस मतांनी जो आहे तो महानगर विकास समितीच्या उमेदवाराचा विजय झाला आहे.
प्रभाग क्रमांक सात क मध्ये विजयी उमेदवार जे आहेत ते आहेत सहा हजार आठशे अठ्याहत्तर मतं घेऊन त्यांनी विजय मिळवला आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस जमीला बी शेख सलीम चौधरी उर्फ अली सेठ.
आणि त्यांचा जो सामना होता महाविकास समितीचे अनिल किरण अनिल मेश्राम यांच्यासोबत, त्यांचाही जो पराभव आहे तो जवळपास एक हजार आठशे एकोणचाळीस मतांनी झालेला आहे.
प्रभाग क्रमांक सात ड मधून विजयी जे झाले त्यांचं आपण सांगूया तिथे तर सहा हजार एकशे पस्तीस मतं घेऊन ज्यांनी विजय मिळवला ते पुन्हा एकदा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस शेख फरीद शेख करीम.
आणि यांचा सामना जो आहे तो एम I एमचे जे उमेदवार होते रशीद खान लोधी यांच्यासोबत झाला आहे. जो केवळ आठशे तीस मतांनी जे आहेत त्यांना लोधी यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे.
तर जवळपास आपण प्रभाग क्रमांक सहा आणि सात इथे घेतला, तर आपण आठ कडे वळूया. प्रभाग क्रमांक आठ अ मधून विजयी उमेदवार जे आहेत ते जवळपास चार हजार पाचशे सव्वीस मतं घेऊन पुन्हा एकदा शिवसेना उबाठा सोनाली सरोदे.
आणि त्यांचा सामना जो आहे तो धन आपल्या भाजपाच्या ज्या उमेदवार आहेत ते रंजना श्याम विंचनकर यांच्यासोबत झाला आहे. इथे सुद्धा अटीतटीचा सामना झाला. जवळपास फक्त तीनशे दोन मतांनी जो आहे जो पराभव जो आहे तो भाजपाचे उमेदवार रंजना विंचनकर यांना करावा लागला आहे.
आणि प्रभाग क्रमांक आठ ब मधून जवळपास पाच हजार नऊशे बेचाळीस मतं घेऊन शिवसेना उबाठा मनोज पाटील.
मनोज पाटील यांचं काम खूप चांगलं आहे आणि जनसंपर्क खूप चांगला असल्यामुळे या ठिकाणी मनोज पाटील यांचा विजय झाला आहे. त्यांचा सामना होता तुषार भिरड. तुषार भिरड ही एक चांगले मातब्बर नेता म्हणून ओळखले जातात, परंतु ज्या पद्धतीनं मनोजचं काम आहे त्या पद्धतीनं तुषार भिरड यांचं काम दिसून आलं नाही, लोकांना ते पसंत पडलं नाही. त्यांचा जवळपास दोन हजार पंचेचाळीस मतांनी जो आहे भिरड यांचा पराभव झालेला आहे.
तर प्रभाग क्रमांक आठ क मध्ये निकिता आकाश कवडे यांनी चांगली चुरशीची लढत दिली होती. तब्बल फक्त पंचेचाळीस मताचाच फरक होता. शिवसेना उबाठामधून त्या लढत होत्या आणि तिथे विजयी झाल्या आहेत. भाजपामधून माधुरी क्षीरसागर चार हजार तीनशे चौतीस मतं घेऊन.
अत्यंत या ठिकाणी ही चुरशीची लढत झाली. या ठिकाणी दुबार मत मतदान प्रक्रिया म्हणजे मत मोजणीची प्रक्रिया करावी असा अर्जही आला, दुबार मतमोजणी सुद्धा झाली आणि अखेर त्यामध्ये शेवटी जे आहे ते क्षीरसागर यांचा विजय झाला आहे.
आणि त्यानंतर प्रभाग क्रमांक आठ ड मध्ये जवळपास तीन हजार नऊशे चाळीस मतं घेऊन पुन्हा राजेश्वर धोटे भाजपामधून.
आणि त्यांचा सुद्धा सामना जो आहे जवळपास धनुष्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नितीन औंधकर यांच्यासोबत झाला आहे आणि तो सुद्धा जास्त फरक नाही आहे, बाराशे शहात्तर मतांनी त्यांचा जो पराभव झाला आहे.
उबाठा. प्रभाग क्रमांक नऊ कडे आपण वळूया. प्रभाग क्रमांक नऊ अ मधून विजयी उमेदवार सहा हजार आठशे एकोणनव्वद मतं घेऊन काँग्रेसतर्फे प्रिया शिरसाट.
आणि त्यांचा सामना जो आहे तो झाला आहे बघा घड्याळ म्हणजे नॅशनल काँग्रेस पार्टी ज्याला म्हणता येईल, अजय रामदास रामटेके यांच्यासोबत. आणि अजय रामदास रामटेके हे जे आहेत ते अजित पवार गटाचे खंदे समर्थक आहेत. आतापर्यंत यांना कधीही पराभवाचा सामना करावा लागला नाही, पण पहिल्यांदा जो आहे तो अजय रामटेके यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि तोही तब्बल दोन हजार नऊशे सत्त्याण्णव मतांनी.
प्रभाग क्रमांक नऊ ब मधून आपण राऊतजी बघूया की सहा हजार नऊशे नव्वद मतं घेऊन जवळपास काँग्रेस पुन्हा निखत शाहीन, अफसर अहमद कुरेशी.
आणि या ठिकाणी सुद्धा शिंदे सेनेचे उमेदवार उभे होते निखित शाहीन अफसर कुरेशी यांच्या विरोधात स्वाती अतुल एडणे ह्या, आणि त्यांचाही पराभव जो पराभव जो आहे तो जवळपास तीन हजार दोनशे बेचाळीस मतांनी झाला. चांगल्या मोठ्या फरकाने त्यांचा पराभव झालेला दिसून येत आहे.
त्यानंतर प्रभाग क्रमांक नऊ क मधून सहा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मतं घेऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कनिजा खातून मोहम्मद इलियास.
आणि या ठिकाणी सुद्धा जे आहेत त्या शीतल मनोज गायकवाड जे आहेत, म्हणजे मनोज गायकवाड एक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे खंदे समर्थक मानले जातात आणि त्यांचाही आतापर्यंत कधीही गेल्या दोन टर्म मध्ये पराभव झालेला नाही. पहिल्यांदा जो आहे तो गायकवाड यांना पराभवाचा सामना करावा लागला, तोही चांगल्या फरकाने जवळपास दोन हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतांनी जे आहेत ते शीतल गायकवाड या पराभूत झाले आहेत.
एवढा हम्म प्रभाग क्रमांक नऊ ड मध्ये आपण जाऊया. याच्यामध्ये जवळपास पाच हजार नऊशे दहा मतं घेऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मोहम्मद फजूल अब्दुल करीम आणि चौधरी जे आहेत म्हणजे हर्ष बाबुराव चौधरी बीजेपी.
हर्ष बाबूराव चौधरी जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यांना जवळपास तीन हजार सातशे बहात्तर मत मिळाले आहेत. जवळपास दोन हजार एकशे अडोतीस मतांनी यांचा पराभव झालेला आहे.
यानंतर आपण वळतोय प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये. याच्यातनं जवळपास आठ हजार दोनशे अडोतीस मतं घेऊन बीजेपी मधून मंजुषा शेळके ह्या विजयी झाल्या आहेत.
यांचा जो आहे मंजुषा ताई शेळके आहेत, ज्या आधी शिवसेना उबाठा गटात होत्या, आता त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे आणि त्यामुळे त्यांचाही जो आहे निकाल आतापर्यंतचा जो पाहिला तर त्यांनीही पराभवाचा कधी सामना केलेला नाही. त्यांचा त्यांच्या विरोधात होत्या योगेश गोतमारे यांच्या पत्नी शीतल गोतमारे, त्यांचा जवळपास चार हजार दोनशे अकरा मतांनी पराभव झाला आहे.
प्रभाग क्रमांक दहा ब मधून विजयी उमेदवार जे आहेत विजयी सात हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतांनी बीजेपी भारतीय जनता पार्टी.
आणि त्यांचा सामना जो होता तो राष्ट्रीय काँग्रेसच्या ज्या उमेदवार आहेत महफुजा बेग मोहम्मद अफसर यांच्यासोबत जवळपास चार हजार चारशे एकवीस मतांनी त्यांचाही पराभव झालेला आहे.
तर प्रभाग क्रमांक दहा क कडे आपण वळूया. दहा क मधून तब्बल आठ हजार आठशे अठरा मतं घेऊन भारतीय जनता पार्टी अनिल गरड हे जे आहेत ते विजयी झाले आहेत,
अनिल गरड संदर्भात सांगायचं झालं की ते कित्येक वर्षापासून निवडून येत आहेत आणि त्यांची विजयाची जी मालिका आहे ती कंटिन्यू सुरू आहे, परंतु त्या यावेळेस त्यांनी चांगल्या फरकाने समोरच्या उमेदवाराला पराभूत केला आहे.
विजय मिळवला.
विजय सारवान, राहुल विजय सारवान जो आहे त्याला केवळ तीन हजार चारशे पंधरा मत मिळाली.
पाच हजार चारशे.
पाच हजार चारशे तीन मतांनी जो आहे तो गरड यांचा विजय झाला आहे.
प्रभाग क्रमांक दहा आणि ड मधून ज्या विजयी उमेदवार आहे विजयी उमेदवार आहे ज्यांनी भरगच्च मतांनी विजय मिळवलाय तो म्हणजे आठ हजार तीनशे सत्याहत्तर. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी नितीन ताकवाले.
नितीन ताकवाले संदर्भात सांगायचं झालं तर नितीन ताकवाले यांनी अनेक वेळा पार्ट्या बदलल्या, या प्रभागात निवडून येण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला आहे. मागच्या वेळेस काँग्रेसच्या तिकीटवर उभे होते, त्याच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यावर होते, बरेच वेळा त्यांनी प्रयत्न केला, पण यावेळेस जो हातात कमळ घेतल्यानंतर त्यांना विजयाचा जो आहे तो आस्वाद घेता घेता आला आहे आणि त्यांनीही चांगल्या फरकाने जो आहे ते आपल्या उमेदवारावर मात केली आहे. जवळपास चार हजार पाचशे पन्नास मतांनी त्यांचा विजय झाला आहे. त्यांनी विलास किसन गोतमारे काँग्रेसचे जे आहेत त्यांचा पराभव केला आहे.
तर हा होता जवळपास प्रभाग क्रमांक एक ते दहाचा सविस्तर असा महानिकाल. प्रत्येक प्रभागातल्या चार सेक्शन मधून म्हणजे अ ब क ड मधून जे विजयी उमेदवार आहे त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं, थोड्याशा फरकाने ज्यांना पराजय पत्करावा लागला त्यांचा सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवणं, कारण नक्कीच पुढच्या याच्यामध्ये सुद्धा त्यांना आमच्या शुभेच्छा असतील आणि जे विजयी उमेदवार आहे त्याला सुद्धा ajinkya bharat news तर्फे शुभेच्छा असतील. बघत राहा अजिंक्य भारत न्यूजचा महापालिका महासंग्राम. आता पुढच्या वेळेस नक्कीच भेटूया, परंतु ताज्या घडामोडीसाठी तुम्हाला मात्र बघावं लागेल ajinkya bharat news, कारण बातम्यांचा वेगवान पाठलाग.